सर्वांना नमस्कार. मी श्रीमती G.R Tekle, पर्यवेक्षिका, बीट चाटोरी दोन, प्रकल्प पालम, जिल्हा परभणी. आज आपण येथे प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना याचा फॉर्म कसा भरायचा हे पाहणार आहोत. हा फॉर्म भरण्यासाठी लाभार्थी पहिली वेळेस गरोदर असेल किंवा जरी पहिली वेळेस डिलिव्हरी झाली असेल तरीही ते बाळ नऊ महिन्यापेक्षा लहान असावे लागते. पहिला अपत्य मुलगा असो किंवा मुलगी, दोन्ही अपत्याच्या वेळेस आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तसेच दुसरी वेळेस मुलगी झाली तरीही आपण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. पण जर का दुसरा अपत्य मुलगा असेल तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तो लाभार्थी पात्र नाही. किंवा ती माता जर तिसऱ्या वेळेस किंवा चौथ्या वेळेस गरोदर असेल तर तीही माता या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नाही. आपण फक्त पहिली वेळेची गरोदर किंवा डिलिव्हरी झालेली असेल पण बाळ जर नऊ महिन्यापेक्षा लहान असेल तर त्यांचा फॉर्म भरू शकतो. किंवा दुसरं अपत्य जर मुलगी असेल आणि त्याचं साडेतीन महिन्याचं लसीकरण तीन डोस जर झालेले असतील तर त्या बाळाचा फॉर्म किंवा त्या आईचा फॉर्म आपण भरू शकतो. चला तर आपण हा फॉर्म कसा भरायचा ते पाहूया. तर हा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला त्या लाभार्थ्याची नोंदणी poshan tracker मध्ये होणे आवश्यक आहे. तसेच त्या लाभार्थ्याची ई के वाय सी व FRS होणेही गरजेचे आहे. चला तर आपण हा फॉर्म कसा भरायचा हे पाहूया. आपल्याला येथे गुगल क्रोमवर गेल्यानंतरनं P M M V Y dot W C D dot G O V dot in वर दाबायचे आहे. त्यानंतर आपल्याला येथे पहिली वेळ जे लिंक दिसणार आहे, प्रधानमंत्री मातृवंदन योजना, ही जी लिंक आपल्याला इथे दिसत आहे ती ओपन करायची आहे. हे लिंक ओपन केल्याच्या नंतर आपल्याला येथे लॉग इन करायचे आहे. अशा पद्धतीने येथे लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला असा एक इंटरफेस येथे येणार आहे. त्यानंतर आपल्याला येथे अंगणवाडी सेविकेंचा युजर I D, त्यांचा पासवर्ड तसेच कॅप्चा टाकून येथे आपल्याला लॉग इन करायचे आहे. अशा पद्धतीने युजर I D, password व कॅप्चा टाकून आपल्याला येथे लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्याच्या नंतरनं आपल्याला येथे व्हेरीफाय करायचे आहे. व्हेरीफाय केल्याच्या नंतरनं त्या अंगणवाडी सेविकेकडनं ओ टी पी घ्यायचा आणि त्या ओ टी पी येथे आपल्याला टाकून व्हॅलिडेट करायचे आहे. ओ टी पी टाकून लॉग इन केल्याच्या नंतरनं आपल्याला अशा प्रकारचं पेज आपल्यासमोर ओपन होतं. त्यानंतरनं आपल्याला लाभार्थ्याचा फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी आपल्याला येथे तीन रेषा दिलेल्या आहेत, तेथे आपल्याला टच करायचं आहे. त्यानंतरनं आपल्याला येथे अशा प्रकारचे एक ऑप्शन दिसतील, त्यामधून आपल्याला डेटा एंट्री हा पर्याय निवडायचा आहे. डेटा एंट्री हा पर्याय निवडल्याच्या नंतरनं आपल्याला त्यांचा फॉर्म भरण्यासाठी view list of potential beneficiary from poshan tracker येथे जाऊन आपल्याला आपल्या लाभार्थ्याची यादी पाहायची आहे. ही यादी पाहिल्याच्या नंतरनं आपल्याला ज्याचा फॉर्म भरायचा आहे तो लाभार्थी कोणता आहे हे आपल्याला इथून पाहायचे आहे. तर मला आज येथे संगीता रमेश गुट्टे या लाभार्थ्याचा फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी आपण या लाभार्थ्याच्या समोर येथे रेजिस्टर असा पर्याय दिलेला आहे. आपल्याला त्यावर जाऊन या लाभार्थ्याचा फॉर्म भरावायचा आहे. तर चला तर आपण हा फॉर्म भरूया. येथे हा प्रधानमंत्री मातृवंदन योजना ही पोषण ट्रॅकरशी जोडली गेली असल्यामुळे या लाभार्थ्याची बरीचशी माहिती आपल्याला येथे ऑलरेडी भरलेली दिसत आहे. त्यामुळे आपण हा फॉर्म कुठे काय भरायचं हे एक एक पाहूया. त्यासाठी आपण ही भाषा एक वेळेस मराठी करून घेऊ, म्हणजे आपल्याला सर्वांना समजण्यासाठी सोपं जाईल. चला तर पहिली वेळेस आपल्याला इथं विचारत आहे की केंद्र सरकार, राज्य सरकार आणि सार्वजनिक क्षेत्रात काम करणारे कर्मचारी आहात का, तर तेथे अगोदरच नाही असे दाखवत आहे.
त्यानंतर ना आपल्याला खाली विचारत आहे की आपण पहिल्या अपत्यासाठी फॉर्म भरत आहात का दुसऱ्या, तर तेथे आपण निवडायचं आहे की आपण फॉर्म पहिली वेळेस आजच्या अपत्यासाठी भरत आहोत का दुसऱ्या. तर आपण हा फॉर्म पहिल्या अपत्यासाठी भरत आहोत, त्यामुळे आपण इथे पहिले अपत्य हे निवडायचे आहे. त्यानंतरनं येथे जर त्या लाभार्थ्याची पहिल्या अपत्याच्या वेळेस जर डिलिव्हरी झालेली असेल तर आपल्याला येथे त्या जिवंत ला संख्या ला बाळाची संख्या जर अपत्य एक असेल तर एक किंवा जर जुळे असेल तर दोन असं निवडायचं आहे. किंवा जर आपण हा फॉर्म दुसऱ्या अपत्यासाठी भरत असो तर तेथे आपल्याला त्या बाळांची संख्या, जीवन अपत्याची संख्या दोन किंवा जर जुळे असतील तर तीन अशी निवडावी लागेल. त्यानंतर आपल्याला येथे एक चेकबॉक्स दिलेला असतो जेथे आपल्याला राईट करायचं आहे. दाबल्याच्या नंतर ना तेथे आपोआप राईट असं ब येईल एक सिम्बॉल. त्यानंतर ना आपल्याला परत खाली जायचं आहे. तर इथं लाभार्थ्याचं नाव आपल्याला दाखवत आहे. यानंतर येथे आपल्याला लाभार्थ्याचे आधार कार्ड टाकलेला नंबर दिसत आहे, पण तरीही आपल्याला येथे लाभार्थ्याचा आधार टाकून घ्यायचे आहे. येथे लाभार्थ्याचा आधार नंबर टाकल्या टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला जन्मतारीख येथे टच करायची आहे. जन्मतारखेवर दाबल्याच्या नंतर ना आधार is authenticated असा मेसेज येईल, तेव्हा त्याला ओके करायचं आहे. त्या लाभार्थ्याचं वय काय आहे इथे दिले जाते. त्याची श्रेणी कोणती आहे इथून निवडायची. येथे तीन श्रेणी दिलेल्या आहेत, अदर, एस सी किंवा एस टी. जर त्या लाभार्थ्याची श्रेणी एस सी किंवा एस टी असेल तर निवडा, नसेल तर अदर. त्या लाभार्थ्याचा मोबाईल नंबर इथे आपल्याला दिला जातो. त्यानंतर तो मोबाईल नंबर कोणाचा आहे हे आपल्याला इथून निवडायचे आहे. तो स्वतःचा आहे का नवऱ्याचा आहे का आईचा आहे का वडिलांचा आहे का सासूचा आहे किंवा सासऱ्याचा आहे किंवा अदर. तर आपण येथे यांच्या पतीचा नंबर आहे असे निवडत आहोत. यानंतर ना इथे आपल्याला पात्रतेचे निकष निवडायचे आहेत. तर आपल्याला पात्रतेचे निकष इथे किती दिलेले आहेत. तर आपण त्यांच्या उत्पन्नाचं कार्ड घेऊन किंवा जॉब कार्ड घेऊनही त्यांचा फॉर्म भरू शकतो किंवा ई श्रम कार्ड असेल, राशन कार्ड असेल, पिवळं राशन कार्ड असेल तरीही आपण त्यांचा फॉर्म भरू शकतो. तर आपण येथे राशन कार्ड हा ऑप्शन निवडत आहोत. त्यानंतर ना आपल्याला येथे त्यांच्या राशन कार्डचा ओळख क्रमांक टाकायचा आहे. राशन क्रमांक टाकल्याच्या नंतर ना आर सी नंबर टाकल्यानंतर ना आपल्याला येथे राशन कार्ड अपलोड करायचे आहे. त्यासाठी आपण राशन कार्डचा फोटो अगोदरच काढलेला आहे. येथे हा फोटो आपल्याला एक एम बीपेक्षा मोठ्या साईजचा अपलोड करता येणार नाही. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित त्या document चा फोटो काढायचा आहे व त्याचे स्क्रीनशॉट घ्यायचे आहे आणि तो स्क्रीनशॉट आहे तो आपल्याला इथे अपलोड करावायचा आहे. राशन कार्ड अपलोड केल्याच्या नंतरनं आपल्याला येथे लाभार्थ्याचा आर सी एच नंबर जो त्यांच्या लसीकरण कार्डवर दिला असतो तो आपल्याला आर सी एच नंबर येथे टाकायचा आहे. आर सी एच नंबर टाकल्याच्या नंतरनं आपल्याला येथे त्यांच्या एम सी पी कार्ड त्यांना कधी देण्यात आलं, म्हणजे लसीकरणाचं कार्डवर त्यांची नोंदणी कधी करण्यात आली, तो लसीकरण कार्डचा नोंदणी दिनांक येथे आपल्याला टाकायचा आहे. एम सी पी कार्ड नोंदणी दिनांक टाकल्याच्या नंतरनं आपल्याला येथे लसीकरणाचे कार्ड अपलोड करायचे आहे. चूज फाईल येथे जाऊन आपल्याला लसीकरण कार्ड अपलोड करायचे आहे. आपल्याला गॅलरीत येथे जाऊन त्यांच्या लसीकरण कार्डचा जो फोटो काढून त्याचा स्क्रीनशॉट आपण काढलं होतं तो येथे अपलोड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यांच्या मासिक पाळीची तारीख इथे नोंदवायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यांची ए एन सीचा दिनांक येथे नोंदवायचा आहे की त्यांचे पूर्व प्रसूतीपूर्व तपासणी केव्हा झाली तेव्हाचे दिनांक येथे आपल्याला नोंदवायचा आहे. तर तो दिनांक मी राशा त्यांच्या लसीकरण कार्डवर पाहून येथे नोंदवत आहे. त्यानंतरनं आपल्याला येथे बाळाचा जन्मदिनांक टाकायचा आहे. बाळाचा जन्मदिनांक टाकल्यानंतरनं आपल्याला त्या बाळाच्या गरोदरपणात किती अपत्य झाले, एक किंवा दोन ही संख्या निवडायची आहे व ते त्यांची गरोदर डिलिव्हरी कुठे झाली, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये झाली का प्रायव्हेटमध्ये झाली का घरी झाली, हे आपल्याला इथून निवडायचे आहे. तर आपण येथे प्रायव्हेट हॉस्पिटल निवडत आहोत कारण त्यांची डिलिव्हरी प्रायव्हेटमध्ये झालेली आहे आणि येथे आपण कुठे झाली त्यांची डिलिव्हरी हे नाव टाकत आहोत. आणि हे पहिलं अपत्य आहे तर त्यांचं पुरुष आहे का लिंग स्त्री आहे हे आपल्याला इथे निवडायचे आहे. जर दुसरं अपत्य असेल तर ते हमखास स्त्रीच असणार आहे, त्याशिवाय आपल्याला तो फॉर्म भरता येणार नाही. येथे त्यांच्या लसीकरणाच्या तारखा भरायच्या आहेत आपल्याला. त्यांचे लसीकरण, पहिलं जे लसीकरण आहे बी सी जी ते केव्हा झालं ते आपल्याला इथे निवडायचं आहे. त्यानंतरनं त्यांच्या सहाव्या आठवड्याचं, दहाव्या आणि चौदाव्या आठवड्याचं लसीकरण ह्याच्याही तारखा आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला इथे पत्ता, त्यांच्या गावचं नाव आपल्याला इथे टाकायचं आहे, ज्या गावचे ते आहेत. त्यानंतर ना आपल्याला इथे त्यांचं गाव इथे यादी दिली जाते, त्या यादीमधून त्यांचं गाव आपल्याला निवडायचं आहे. तसेच येथे पिनकोडही टाकायचा आहे. यानंतर ना आपल्याला वरती जाऊन येथे एक ग्रीन कलरमध्ये किंवा हिरव्या रंगामध्ये face recognition through poshan tracker हा ऑप्शन आहे, यावर आपल्याला दाबायचा आहे. म्हणजे त्यांचा पोषण ट्रॅकरवर FRS झालेला आहे का नाही ते आपल्याला तिथे दाखवतं. त्यानंतर आपल्याला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. येथे कुठलीही कसलीही अडचण येणार नाही, त्यामुळे फॉर्म भरा आणि जेणेकरून प्रत्येकाला या योजनेचा लाभ भेटेल. बाळाला नऊ महिने होण्याच्या आत हा फॉर्म भरला गेला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक लाभार्थ्याला याचा लाभ भेटेल. जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना फॉर्म भरण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही किंवा मदत होईल. नमस्कार.